99% श्रीमंत लोक पौर्णिमेला करतात हे उपाय, म्हणून त्यांना श्रीमंती आलेली असते. तुम्हाला माहिती आहे का 99% श्रीमंत लोक कशाने श्रीमंत झालेले असतात? नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 99% श्रीमंत लोक पौर्णिमेला हे उपाय करून श्रीमंत झालेले असतात आणि याबद्दल ते आपल्याला कधीच काही सांगत नाही याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. लोकांची दिनचर्या जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या असेल, दिवाळी, पाडवा, लक्ष्मीपूजन, दसरा हे श्रीमंत लोक काही विशेष प्रकारचे या दिवशी तोटके करतात, उपाय करतात. मात्र हे केले जाणारे तोटके ते कुठेही सांगत नाहीत. त्यांनी या तोटक्यांमुळे त्यांच्याकडील संपत्तीमध्ये, धनामध्ये सातत्याने वाढ होते. गरीब लोक मात्र आपल्या नशिबाला दोष देत राहतात, देवी देवतांना कोसतात, देवावरती रुष्ट होतात. या उलट श्रीमंत लोक मात्र कितीही चढ उतार आले, कितीही अपसेट डाऊन झाले तरीसुद्धा देवावरची त्यांची निष्ठा कमी होत नाही आणि दररोज देवी देवतांना धूप दीप दाखवला जातो. अगदी नित्यनियमाने त्यांना त्यांच्या आवडत्या फुलांचा हारसुद्धा अर्पण केला जातो. मग तुम्ही कल्पना करा, जर दररोज एखाद्या देवतेची अशा प्रकारे पूजा होत असेल आणि त्यातल्या त्यात त्यांच्याकडे लक्ष्मीची पूजा ही अवश्य होते, अगदी दररोज होते. आणि ज्या विशिष्ट तिथी असतात, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या तिथींना तर अगदी विशेषत्वाने या देवी देवतांची पूजा त्यांच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये, दुकानामध्ये केली जाते. तुम्ही थोडंसं निरीक्षण करा, बारकाईने पहा. तुम्हालाही या गरिबाच्या दृष्टचक्रातून बाहेर पडायचं आहे, या गरिबाच्या शाखातून मुक्त व्हायचं असेल तर आपण सुद्धा या श्रीमंतांचे अनुकरण करायला हवं. यासाठी माझ्याकडे तर्क मागतील की एखाद्या देवतेची पूजा केल्याने श्रीमंत कसं होतंय किंवा पौर्णिमेला केलेले हे उपाय कशा प्रकारे आपल्याला श्रीमंत करू शकतात. मित्रांनो, या जगात दोन प्रकारच्या गोष्टी असलेल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या तुम्हाला दिसतात, ऐकू येतात, तुमची जी पचनेंद्रिय आहेत त्यांना त्या जाणवतात, ह्या गोष्टींना तर्क लावता येतो. मात्र काही गोष्टी या तर्काच्या पलीकडे आहेत, त्यांना तुम्ही तर्क लावू शकत नाही. त्या गोष्टींचं कारण तुम्हाला सांगता येत नाही.
पौर्णिमा तिथी असते ही माता लक्ष्मीची प्रिय तिथी आहे. या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण स्वरूपामध्ये असतो, तो पूर्णपणे गोलाकार दिसतो. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की समुद्राला उधाण येतं, समुद्राला भरती येते, संपूर्ण समुद्र खवळला जातो. इतका मोठा प्रभाव या चंद्राचा संपूर्ण भूतलावरील पाण्यावरती पडतो. मनुष्याचा शरीरसुद्धा पाण्यानेच बनलेलं आहे. आपल्या शरीरात 70% होऊन अधिक पाणी आहे, त्यामुळे आपल्यावर सुद्धा त्याचा प्रभाव नक्की पडतो. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण या गोष्टी करायला हव्यात. तुमची कुलदेवी, तुमची कुलदेवता, तिचं स्मरण, तिचं ध्यान, तिच्या मंत्राचा जप करायला हवा. त्यासोबत माता लक्ष्मीची पूजा. आणि हो, जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवतेवर तुमची श्रद्धा असेल तर त्या देवतेचं पूजन, त्या देवतेच्या मंत्राचा जप तुम्हाला करायला हवा. श्रीमंत लोक या गोष्टींचे पालन काटेकोरपणे करतात, त्यामुळे कोणत्याही गोष्टींची त्यांना कमतरता पडत नाही. त्यामुळे श्रीमंत लोक कधीही नाराज होत नाहीत, देवांची उपासना करत राहतात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या आधी घराची साफसफाई केली पाहिजे, त्यामुळे नकारात्मक गोष्टी निघून जातात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये सडा रांगोळीही व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर घरातील फरशी पुसणे, मीठ टाकून पुसणे हे सुद्धा उपाय तुम्ही केले पाहिजेत. त्यामुळे घरातील नकारात्मकता पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो पुसून, स्वच्छ पुसून सुशोभित करणे, रांगोळी काढणे व त्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढणे हेही खूप महत्त्वाचे आहे. शुभ लाभही काढणे अत्यंत फायदेशीर आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या दरवाजाला तोरण लावले पाहिजे. मग ते आंब्याच्या पानांचे असेल किंवा फुलांचे असेल तरी चालेल, ते अवश्य आपण बांधायला हवे. त्याचबरोबर सायंकाळी आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करणे, तुळशीला दिवा लावणे, त्याचबरोबर आपल्या मेन दरवाजाच्या बाहेर एखादा मोहरीचा दिवा लावणे हेही खूप शुभ मानले जाते. तर मित्रांनो, आपण पौर्णिमेच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टी करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते व निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे निघून जाते. पौर्णिमेला तुम्ही जेवढे पॉझिटिव्ह गोष्टी कराल त्यामध्ये तुमचे मन रमते व नकारात्मक विचारही आपल्या मनामध्ये येत नाहीत व त्याच्याचमुळे 100% आपल्याला यश प्राप्त होते. तुम्हाला त्यासाठी तुम्ही 1-2 पौर्णिमा हा अनुभव घ्या, तुम्हाला नक्की अनुभव येईल. पण मात्र कोणतीही गोष्ट करताना मनामध्ये शंका कुशंका ठेवू नका. तुम्ही अनुभव घ्या. जर तुम्हाला वाटले या गोष्टीमुळे तुमच्यात जर काही फरक पडत नाही तर तुम्ही ह्या गोष्टी सोडूनही देऊ शकतात. तर 100% हे तुम्हाला फळ देणारेच आहे. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हे उपाय करून पहा. तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे व निगेटिव्ह पूर्णपणे निघून जाणार आहे. याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पंचोपचारे पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला जर का माता लक्ष्मीचं स्तोत्र येत असेल तर या स्तोत्राचं पठण करायचं आहे. लक्ष्मी अष्टक तुम्ही 1 वेळा, 8 वेळा, 16 वेळा बोलू शकतात. श्री सूक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येत असेल त्या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीच्या दिवसभरात ज्या पण सेवा करता येईल त्या सेवा करायच्या आहे. खास करून पौर्णिमेला माता लक्ष्मीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या गोष्टी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि यामुळे आपल्याला कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही आणि यामुळेच आपण श्रीमंत होऊ शकतो. काम कष्ट हे सर्वांना करावे लागतेच, परंतु आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला ह्या काही धार्मिक गोष्टी देखील करणं गरजेचं आहे. तर पौर्णिमेला आपण त्याचप्रमाणे माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील पूजा करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला होतील तेवढ्या सेवा आपण या दिवशी आवर्जून करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.